नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांनी शिवसेनेच्या दोन नगरसेवकांवरती कारवाई करत त्यांचं नगरसेवक पद रद्द केलेलं आहे आणि अनधिकृत बांधकाम प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. विनायक पाटील आपल्या सोबत आहेत. विनायक, काय माहिती?
नवी मुंबईमध्ये आपण पाहिलं असेल की आयुक्त तुकाराम मुंढे यांनी शिवसेनेला मोठा धक्का दिलेला आहे. स्थायी समितीचे सभापती जे आहेत सध्या शिवराम पाटील आणि त्यांच्या पत्नी त्या नगरसेविका आहेत अनिता पाटील, या दोघांचा नगरसेवक पद रद्द केलेलं आहे.
हो हो हां
कोपरखैरणे या ठिकाणी जे कॅप्टन हॉटेल आहे त्या कॅप्टन हॉटेलमध्ये शिवराम पाटील यांच्या नावावरती हॉटेल होतं, त्यांना त्याच्यानंतर त्यांनी हे हॉटेल आहे आपल्या मुलाच्या नावावरती केलं होतं.
हम्म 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 हम्म
मात्र जेव्हा हे हॉटेल त्यांच्या नावावरती त्यामुळे तुम्हाला जबाबदारी झटकता येणार नाही अशा प्रकारची कारणं देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आयुक्त तुकाराम मुंढे यांनी सगळी डॉक्युमेंट पाहिले असता त्याच्यामध्ये आणि शिवराम पाटील यांचं नाव पहिलं आढळलेलं होतं त्या हॉटेलचे जे डॉक्युमेंट्स होते त्याच्यावरती, त्यामुळे आता या प्रकरणी ऍक्शन घेत दोघांचाही नगरसेवक पद रद्द केलेला आहे.
हम्म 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 हम्म
दोघेही आहेत ते शिवसेनेचे नगरसेवक आहेत आणि कोपरखैरणे विभागामधून प्रभाग क्रमांक एकोणचाळीस अनिता पाटील हे नगरसेवक आहेत आणि प्रभाग क्रमांक चाळीस मध्ये शिवराम पाटील हे नगरसेवक आहेत आणि विद्यमान स्थायी समिती सभापती सुद्धा आहेत ती शिवसेने.
हां हम्म हम्म हम्म
त्यामुळे आपण पाहतात की एकंदरीत नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये गेल्या काही दिवसापासून जे शिवसेना आणि आयुक्त यांच्यामध्ये शीतयुद्ध जे सुरू झालं होतं त्याच्यात.
नक्कीच तो वाद आता पुन्हा एकदा उफाळून येण्याची शक्यता आहे या कारवाईनंतर. खूप खूप धन्यवाद विनायक या सगळ्या माहितीबद्दल.